आपण नेहमी म्हणत असतो की जग हे प्रेमानं जिंकता येतं आणि जगात असे काही शब्द आहेत ज्याला खऱ्या अर्थानं महत्त्व प्राप्त होते. त्यामध्ये प्रेम हा शब्द सर्वात महत्त्वाचा मानला जातो. त्यासोबतच त्यागालाही आपण महत्त्व देतो. त्याग, प्रेम, समर्पण, क्रांती आणि संघर्ष हे काही जे शब्द आहेत ते खरं तर जगात खऱ्या अर्थानं महत्त्वाचे आणि श्रेष्ठ शब्द म्हणून आपण याला संबोधित असतो. अशामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेम म्हटल्यानंतर आपल्याला आठवतात मंगेश पाडगावकर. आणि प्रेम म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या उन्हाळ्यामध्ये जशी एखाद्या झाडाला पालवी फुटावी तशा प्रकारचं प्रेम हा शब्द घेतल्यानंतर आपल्या अवतीभोवती पालव्या फुटतायत असंच आपल्याला वाटत असतं. आणि मग अशा नवनिर्मितीमध्ये खऱ्या अर्थानं आपण जगत असतो. प्रेम म्हटल्यानंतर आपल्या एका विशिष्ट व्यक्तीबद्दलच नव्हे तर मग ती आई असेल, बायको असेल, अशा सर्वच घटनांवरती, मित्र असेल, अशा सर्वच ठिकाणी प्रेम हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आपल्याला दिसून येतो. आणि मग या सर्व नात्यागोत्यापासून ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेम म्हटल्यानंतर आपल्याला आठवती ती प्रियसी, आणि ती प्रियसी जेव्हा एक आपली बायको बनते तेव्हा एक वेगळाच आनंद असतो, अशी एक आपण खऱ्या अर्थानं चर्चा करत असतो असं आपल्याला वाटत असतं. परंतु सध्या हा प्रेम शब्द जो आहे आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसापासून प्रेम हा शब्द कुठेतरी बदनाम होत चाललाय की काय, म्हणून आज आज आपण पाहतोय की पुण्यामध्ये Vaishnavi Hagvne नावाच्या एका महिलेची, एका विवाहितेची हत्या होते आणि खरं तर हे लव्ह मॅरेज असतं. नेमकी ही हत्या झाली कशी, नेमक्याच्या पाठीमागं काय कारणं होती, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंगेश पाडगावकर म्हणतात प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. आणि मग आपण जेव्हा पाहतो की पाडगावकर असतील किंवा पु ल देशपांडे असतील किंवा अनेक लेखक आहेत ज्यांनी प्रेमाची महती गायलेली आहे. आणि मग हे प्रेम जेव्हा आपल्याला आयुष्यभरासाठी साथ देणारं मिळते, जेव्हा ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे अशा व्यक्तीसोबत जेव्हा आपलं लग्न होतं तेव्हा एक वेगळाच आनंद निर्माण होतो, तेव्हा एक वेगळीच दुधात साखर पडल्यासारखं वाटत असतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय की प्रेम हे बदनाम का होत चाललंय, कारण प्रेमाला लोक बदनाम करत आहेत का हा प्रश्न आहे. कारण जाती आंतरजातीय विवाह असतील किंवा आंतरजातीय प्रेम झालेला असेल, ते प्रेम शेवटाला जाऊ न देण्याचे एक विडाच उचलण्याचं काम प्रेमाच्या विरोधी लोकांनी घेतलेले आपल्याला दिसून येते. आपण इथे व्हॅलेंटाईन डे साजरा करतो, प्रेमाचे अनेक दिवस साजरे करतो, परंतु आपण हे प्रेम टिकवतो का किंवा या प्रेमाला खरंच आपण साथ देतो का? आज आपण पाहतोय न्यायालयात जेवढे काही प्रकरण आहेत, जे विवाहितांचे प्रकरण आहेत, जे घटस्फोटाचे प्रकरण आहेत, त्यामध्ये सर्वाधिक आपण जर प्रकरण पाहिले असतील तर प्रेमविवाहाचे आहेत. आणि इथे आपण पाहतोय की आज या ठिकाणी ज्या वैष्णवी हगवणेचा या ठिकाणी मृत्यू झालाय, तिची हत्या झाली आहे, त्या मुलीचं देखील प्रेम होतं आणि हा प्रेम विवाह होता. परंतु या प्रेम विवाहामध्ये खरं तर तिला तिचा शेवट झालेला नाही आणि याच्यामध्ये तिचा अंत झाला, तिचा मृत्यू झाला आणि याला जबाबदार कोण आहे तर जी चर्चा होत आहे आज आपण पाहतोय की शशांक हे तिचे मिस्टर आहेत, त्यांनी तिची आणि तिच्या सासऱ्यांनी अर्थात राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. कारण आपण पाहतोय की त्यांच्या लग्नाचे जे व्हिडिओ समोर येत आहेत या सर्व व्हिडिओकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं की हे जे कुटुंब आहे हे कुटुंब राजकीय राजकारणाशी संबंधित आहे, राजकीय पक्षाशी संबंधित आहे. आणि अशी चर्चा देखील आहे सोशल मीडियामध्ये की राजेंद्र हगवणे हे आता फरार आहेत आणि ते त्या मुलीचे सासरे आहेत, म्हणजे वैष्णवीचे सासरे आहेत आणि या सासऱ्याने तिचा मोठ्या प्रमाणात छळ केलाय अशी चर्चा आता खरं तर समोर येत आहे. आणि आपण पाहतोय की हे जे काही आहे ते हे लव्ह मॅरेज अर्थात प्रेमविवाह आहे. खरं तर प्रत्येक बापाला वाटतं आपली आपली मुलं शिकावीत, आपली मुलगी शिकावी, तिनं मोठं व्हावं आणि तिला शिक्षण द्यावं, असं शिक्षण बाप देत असतो. शिक्षण दिल्यानंतर कोणीतरी त्या महाविद्यालयीन जीवन जगत असताना म्हणा किंवा कॉलेज आयुष्यामध्ये एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी आपल्याला आवडत असते, त्या मुलीसोबत आपण विवाह करावा, त्या मुलीलाही एखादा मुलगा आवडणं आणि त्याच्यासोबत विवाह करण्याचा तिनं आग्रह धरणं हे काही वाईट नाही. कारण आपण पाहतोय की प्रेम पाडगावकरांनी म्हटल्यानुसार प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, पण हल्ली मात्र प्रेम हे सेम होत नाहीये. प्रत्येकाच्या प्रेमाच्या व्याख्या ह्या वेगळ्या झाल्यात. बऱ्याच वेळा प्रेमाकडे बघत असताना लोक एका वेगळ्या नजरेने बघत आहेत. प्रेम अलीकडच्या काळामध्ये प्रेम आता प्रेम राहिलेलं नाही आणि कोणाचंही सेम राहिलेलं नाही हेच दिसून येत आहे. मग हे नेमकं कसं दिसून येत आहे तर आपण पाहतोय की जे प्रेमविवाह मोठ्या प्रमाणामध्ये होतात या प्रेमविवाहाकडे बापाची एक वेगळी अपेक्षा असते, परंतु मुलीला एखादा मुलगा आवडला आणि त्याच्याशी लग्न करायचा मुलीनं हट्ट धरावा आणि बापानं त्याला होकार द्यावा. प्रत्येक बापाला वाटतं की आपल्या लेकीला तिच्या आवडीचा जोडीदार मिळावा आणि बऱ्याच वेळा असं होतं की आवडीचा जोडीदार मिळतो परंतु आई वडिलांना पुढचं जे कुटुंब आहे ते आवडणारं नसते किंवा त्यांची एकूणच त्या त्या व्यक्तीची त्यांच्या घरातल्या लोकांचं जे वर्तन आहे ते फारसं आवडलेलं नसतं, आवडेलच असंही नसतं, परंतु लेकीच्या भल्यासाठी आणि लेकीच्या प्रेमासाठी कुठलाही बाप आपल्या काळजावर दगड ठेवून या गोष्टीला तयार होतो आणि आपल्या मुलीला एखादा मुलगा आवडला तर त्याच्याशी लग्न लावून द्यायला देखील तयार होतो. आपल्या काळजाचा तुकडा एखाद्या परक्या मुलाच्या हाती देत असताना बापाचं काळीज भरून येतं, पण आपण पाहतोय की त्या लेकराची त्या बापाच्या काळजाची या ठिकाणी किती वाहतात होते त्यांची. आजही एक काळ असा होता की ज्या काळामध्ये हुंडा प्रथा होती आणि या हुंडा प्रथा फार मोठ्या प्रमाणामध्ये होती, जमिनीच्या जमिनी हुंड्यामध्ये दिल्या जायच्या आणि तरीही मुलीचा छळ व्हायचा. अगदी तसा छळ या हगवणे कुटुंबाने या मुलीचा केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हुंडा प्रथा ही समाजाला किती लागला कलंक आहे. शिकलेली सवरलेली आणि राजकीय राजकारणामध्ये वावरणारी माणसं, स्वतःला फार मोठी समजदारी माणसं अशी छोटी छोटी कामं जेव्हा करतात आणि मुलीच्या ज्या वडिलांकडून ज्या अपेक्षा ठेवतात तरीही बाप आपल्या काळजाच्या तुकड्यासाठी या वधूकडील वराकडील मंडळीला खरं तर प्रत्येक गोष्ट देण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या मुलीच्या सुखासाठी तो मुलाची प्रत्येक मागणी मान्य करतो. या हगवणे परिवाराच्या लग्नात देखील आपण पाहतोय, त्या लग्नाला खरं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थानं स्पष्ट वक्ते असलेले अजितदादा पवार देखील या या विवाह सोहळ्याला उपस्थित होते आणि या सोहळ्यामध्ये अजितदादा पवारांच्या हस्ते जवळपास वीस ते पंचवीस लाखाची गाडी त्या मुलाला मुलाला भेट दिलेली आहे. एवढं देऊनही तो मुलगा अजूनही मुलीच्या घरच्यांकडून अपेक्षा करतो आणि आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत असं लक्षात आल्यानंतर तिची ननद, त्याच्यासोबतच सासू आणि सासरा अर्थात राजेंद्र हगवणे आणि हा मुलगा शशांक हगवणे मिळून त्या मुलीला चा छळ करतात, तिला मारतात आणि अशामध्ये तिच्यावरती मृत्यूची वेळ येते आणि मग पुन्हा तिची चर्चा होते की ही आत्महत्या आहे, परंतु ती आत्महत्या नसते तर त्या मुलीची हत्याच आपल्याला दिसून येते. कारण या सर्व गोष्टीला कारणीभूत असणारी ही घरची मंडळी खऱ्या अर्थाने ही प्रेमाचे विरोधक आहेत, हे प्रेमच नाही आणि म्हणून प्रत्येकाच्या प्रेमाच्या व्याख्या बदलल्यात असं मी आपल्याला म्हटलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की या सर्व पार्श्वभूमीवर जेव्हा मयुरी मयुरी जी आहे, जी या हगवणे परिवारांची मोठी सून आहे आणि जेव्हा तिला या सर्व घटनाबद्दल विचारलं तेव्हा ती सांगते की माझ्यामध्ये आणि वैष्णवीमध्ये खऱ्या अर्थानं संवाद नव्हता, कारण मी बाहेर होते, कारण बऱ्याच वेळा मला मारण्याचा आणि तेवढंच नाही तर दिराने मला उचलून आपटलेला आहे, सासऱ्यांनी माझा विनयभंग केलेला आहे आणि मग अशा वेळी मी माझ्या मी माझ्या मिस्टरांना हे सर्व सांगितलं आणि त्यांना घेऊन मी बाहेर राहत आहे आणि म्हणून त्यांचा आणि माझा फारसा संपर्क झालेला नाही. त्यामुळे या कुटुंबाचे जे काही काळे धंदे आहेत, या कुटुंबाचे जे काही आता आरोप होत आहेत हे सत्य आहेत हे दिसून येते. कारण मागचे सीसीटीव्ही आपण जेव्हा पाहतो, ती फुटेज जेव्हा आपण पाहतो, त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही जी मोठी सून आहे मयुरी नावाची, ती पळताना दिसत आहे, तिला मारहाण होत आहे आणि याच्यावरून सिद्ध होतंय की ती ती सांगत आहे की ती वारंवार सांगत आहे की यांनी माझा छळ केलेला आहे, राजेंद्र हगवणे असतील किंवा तिचा दीर असेल, सासू असतील, या सर्व लोकांचा छळ केला म्हणून मी यांच्यापासून दूर राहते. माझी आणि वैष्णवीची फारसी फारसा संवाद नव्हता, तेही ती सांगायला विसरली नाही. तिने म्हणजे सर्व काय आहे ते खरं सांगितलं आहे, फक्त आणि फक्त काही आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी आणि श्रीमंत घरामध्ये. दुसरी एक बाजू आपल्याला सांगता येते की प्रत्येक बापाला वाटतं की आपलं लेकरू सुखी व्हावं म्हणून श्रीमंत घर आपण शोधत असतो, परंतु कुठेतरी इथं चूक होत असते, कारण त्याचा पैसा, त्याची प्रॉपर्टी बऱ्याच वेळा आपण पाहतो असे असंख्य मुलं ग्रामीण भागामध्ये आहेत जे भलेही गरीब असतील, भलेही त्यांचं हातावरचं पोट असेल, परंतु त्यांच्याकडे जी काही जो काही संस्कार आहे तो शहरी भागातल्या मुलांपेक्षा निश्चितच चांगला असेल असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आज पालकांचंही चुकत आहे. आपल्या अतिरेकी अपेक्षा असतील किंवा आपल्या फार आपली लेक चांगल्या घरात पडावी हे स्वाभाविक आहे, परंतु नको तेवढ्या अपेक्षा ठेवल्यामुळे सुद्धा श्रीमंत घरामध्ये मुलगी देण्याचे सुद्धा परिणाम आपण वारंवार बघत असतो. आणि म्हणून आज वैष्णवी वैष्णवीवर जी वेळ आलेली आहे त्याला हा समाज जबाबदार आहे, त्याला आपण सर्व जबाबदार आहोत. कारण अलीकडच्या काळामध्ये जो संस्कार नावाचा प्रकार आहे, प्रेमाच्या ज्या व्याख्या आहेत त्या बदलत चालल्यात आणि म्हणून मुलांनी आणि मुलींनी खऱ्या अर्थानं महाविद्यालयीन जीवन जगत असताना आपल्या ध्येय उद्दिष्टाकडे तर लक्ष ठेवलंच पाहिजे, ते महत्वाचं आहे. परंतु अशा याच्यामध्ये आपण खऱ्या अर्थानं खरी प्रेमाची जी व्याख्या आहे, प्रेमानं जग जिंकता येतं असं प्रेम खऱ्या अर्थानं करणं गरजेचं आहे. केवळ मुलीच्या घरून मला काहीतरी भेटावं आणि तिच्या घरून भेटलेल्या चांदीच्या ताटामध्ये माझं थाटात जेवण व्हावं ही अपेक्षा न करता मी माझं कमवून माझ्या मी माझ्या हिमतीवर माझ्या खरं तर प्रियसीला मी चांगलं ठेवेल. खरं तर ही प्रेमाची डेफिनेशन, ही प्रेमाची व्याख्या खऱ्या अर्थानं ठेवली पाहिजे. प्रेम हे प्रेमासारखंच असलं पाहिजे. परंतु अलीकडे आपण पाहतोय ते क्रूर पद्धतीनं व्यक्त होताना दिसतंय, क्रूर पद्धतीनं हे सर्व दिसून येत आहे. आणि म्हणून आपण असे असंख्य दिवस जरी साजरे केले, व्हॅलेंटाईन डे म्हणा किंवा इतर प्रेमाचे दिवस आपण जरी साजरे केले, तर अशा ज्या काही प्रथा समाजामध्ये घातक प्रथा आहेत ज्या की समाजाला खऱ्या अर्थानं आतून पोखरत चाललेल्या आहेत. जी प्रचंड श्रीमंती आहे, प्रचंड श्रीमंतीमध्ये आम्ही कसे पुढे आहोत किंवा आम्हाला कसं याच्यामध्ये चांगला एक हे मिळू शकतो, म्हणजे एक चांगला सन्मान मिळावा, आम्ही श्रीमंत आहोत, ही जी काही बडजावपणाची जी काही पद्धत सुरू आहे त्या पद्धतीमुळे आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये जी हुंडा प्रथा आहे, ही हुंडा प्रथा जी आहे ती अजूनही समाजामध्ये म्हणजे प्रेमविवाह झाल्यानंतरही पूर्वी आपण समजायचो की अरेंज मॅरेज, ज्याला आपण म्हणू की अरेंज मॅरेज झाल्यानंतर तिथे तिथे हुंडा प्रथा येत असे, परंतु लव्ह मॅरेजमध्ये हुंडा प्रथा नसते असं आपल्याला वाट वाटतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये लव्ह विथ अरेंज असा जो प्रकार सुरू आहे या प्रकारामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतोय की ह्या मुलीं मुलांकडच्या अपेक्षा वाढत चाललेल्या आहेत आणि मग याच्यामध्ये हुंडा प्रथा ही अधिक प्रबळ होताना दिसून येत आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की प्रेम हे खरं तर चांगलं असतं, ते प्रेमाच्या म्हणजे व्याख्याच वेगळी आहे, परंतु ती आज प्रेमाची व्याख्या राहिलेली नाही. आणि हे सगळं उघड कधी होतंय, ती जी वैष्णवी नावाची मुलगी आहे, Vaishnavi Hagvne, जी आपल्या मैत्रिणीला सांगते की मी खरं तर लग्न करून फार मोठी चूक केली, मी याच्यासोबत लग्न करायला नको होतं. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आपल्याला खरं तर लक्षात येतं की पालक वर्गाने देखील या सगळ्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, मुलांनी आणि मुलींनी देखील. खरंच पुढचं लव्ह मॅरेज आहे का, एकीकडे पाहतो एखादी मुख्याध्यापिका आपल्या नवऱ्याला लव्ह मॅरेज, त्यांचं देखील म्हणजे यवतमाळची घटना आपण नुकतीच पाहिली, त्यांचं देखील लव्ह मॅरेज होतं आणि लव्ह मॅरेज सुद्धा त्या मुख्याध्यापिकेने आपल्या नवऱ्याला मारून टाकलं. म्हणजे एकीकडे बघा आपण पाहतोय की केवळ हे मुलांकडूनच होते असं नाही, तर मुली देखील याच्यात फार पुढे गेलेले आपल्याला दिसून येतात. म्हणून हे जे प्रेम आहे हे निथळ निर्मळ राहण्यासाठी अशा ज्या काही प्रथा समाजामध्ये पडत आहेत, पालकांनी देखील सावध होणं तेवढंच गरजेचं आहे. जेवढं अरेंज मॅरेजमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धोके निर्माण नाहीत तेवढे लव्ह मॅरेज आहेत मॅरेजमध्ये आहेत असं आपण म्हणत असतो. परंतु आज न्यायालयात जे प्रकरणं प्रलंबित आहेत त्यात सर्वाधिक प्रकरणं हे घटस्फोटाचे हे शहरी भागातील आणि विशेषतः लव्ह मॅरेज करणाऱ्यांची प्रकरणं आज आपण पाहतोय सर्वाधिक दिसून येतात. यावरून आपल्या लक्षात येतं की बाप नावाचा माणूस आपल्या लेकीचं भलं व्हावं म्हणून खूप काही करत असतो, मागेल ती गोष्ट देण्याचा प्रयत्न करतो, परंतु जी प्रथा जी ज्या पद्धतीने इथल्या लोकांची मानसिकता होत चाललेली पाहिजे होत चाललेली आहे की आपल्याला सर्व काही मुलींकडनं यावं, ती मानसिकता कुठेतरी बदलली पाहिजे. आणि म्हणून अलीकडच्या काळातलं प्रेम, या प्रेमाची डेफिनेशन ही बदलत चाललेली आहे. आणि मयुरीला ज्या पद्धतीने मारहाण केली याच्यावरून लक्षात येतं की वैष्णवीला देखील या लोकांनी हलाल करून मारलेलं आहे. म्हणून आपल्या बापाची, आईची आणि खरं तर आपल्या कुटुंबाची काळजी मुलींनी घेत घेत या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहावं हे खरं तर आता ह्या घटनाच आपल्याला सांगत आहेत. प्रेमाची व्याख्या बदलत आहे. युवकांनी खऱ्या अर्थानं प्रेम निथळ निर्मळ करावं, कारण काळ कोणताही असो. आणि आपण पाहतोय अनेक विचारवंत, अनेक लेखक, संत हे सांगत असतात जग प्रेमानं जिंकता येतं, काळ कोणताही असो प्रत्येकाला आपली बायको प्रियसी करता आली पाहिजे आणि प्रियसी बायको करता आली पाहिजे, हे खऱ्या अर्थानं प्रेम असतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये प्रेमाच्या व्याख्या बदलत आहेत आणि त्याच्यातूनच यवतमाळची घटना असेल किंवा वैष्णवी हगवणेची घटना असेल, ह्या घटना घडत आहेत. केवळ राजकीय वलय असल्यामुळे, राजकीय चांगला संबंध असल्यामुळे ह्या घटना घडत आहेत का असा प्रश्न आपल्याला पडतो. हेही तितकंच खरं आहे. कुठेतरी राजकीय सपोर्ट असतो, त्यामुळे काही केलं तरी काहीच फरक पडत नाही. त्यांची छोट मोठी सून म्हणते की माझ्या घरचे सामान्य कुटुंबातले होते आणि म्हणून त्यांना कुठले प्रकरण दाबत होते, परंतु वैष्णवीच्या घरचे बऱ्यापैकी याच्यामध्ये स्ट्रॉंग आहेत आणि म्हणून त्यांनी हे प्रकरण बाहेर काढलं. परंतु या लव्ह मॅरेजचा अंत असा व्हावा ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून तरुणांनी खऱ्या अर्थानं प्रेम असं केलं पाहिजे जे की पाडगावकरांनी सांगितलं, प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. हे सेम असणारं प्रेम खऱ्या अर्थानं जग जिंकणारं असावं, आपल्या कुटुंबाला जिंकणारं असावं, आपल्या नात्यागोत्यांना जिंकणारं असावं, असं प्रेम असलं पाहिजे, ना की या पद्धतीने असं प्रेम व्यक्त झालं पाहिजे. धन्यवाद.